नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये मी नितीन केंद्रे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमचे काय प्रश्न असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण की आपण आठवड्याच्या शेवटाला जेवढ्या कमेंट आहेत त्या कमेंटवरती एक स्पेशल व्हिडिओ बनवतो आणि त्यांची माहिती आपण या चॅनलच्या आणि व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल आणि अर्जासंदर्भात आपण काही टिप्स सांगणार आहोत, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की कंपनी निवडण्याचं ऑप्शन आलं आहे आणि कंपनी निवडली नाही तर ते ऑप्शन किती दिवस राहतं आणि कंपनी कोणची निवडावी या संदर्भात आपण महत्त्वाचा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, व्हिडिओला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि चला तर व्हिडिओ पाहूया आणि ते प्रश्न काय ते पण त्याच्यावरती नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जे प्रश्न होता ती कंपनी निवडण्याचं ऑप्शन आलंय, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, कंपनी निवडण्याचं ऑप्शन हे तुम्ही अर्ज केल्यानंतर, पेमेंट केल्यानंतर येतं आणि पेमेंट झाल्यानंतर हे निवडण्याचं ऑप्शन तुम्हाला एक 4 ते 5 दिवसामध्ये किंवा तुम्हाला 8 दिवसामध्ये पण येऊ शकतं, कारण ती जसं कंपनीचं जे स्टॉक असेल ते जसं जसं संपेल तसं तसं तुम्हाला ते ऑप्शन खुले होत जातात. आणि हे जे ऑप्शन आहे ते किती दिवस राहतं, तर हे ऑप्शन आहे ते तुम्हाला लवकरात लवकर तुमचं जे वेंडर सिलेक्शन आहे ते करून घ्यायचं आहे, कारण की प्रत्येक कंपनीला एक मर्यादित स्टॉक दिलेला आहे आणि ते स्टॉक संपल्यानंतर तुम्हाला ती कंपनी जे लिस्टमध्ये तुमच्या कंपनी आहेत त्या कंपन्या निवडून जातात. तर कालच्या 2 दिवसांमध्ये काही शेतकरी बांधवांच्या कमेंट पण आपल्याला अशा आल्या की सर, मला वेंडर लिस्टमध्ये फक्त एकच कंपनी दाखवते, ठीक आहे. तर असं पण तुमच्या बाबतीत होऊ नये त्यासाठी मी सांगतो की तुमच्या लिस्टमध्ये ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये तुम्ही पटकन एखादी लिस्टमधली कंपनी निवडा आणि निवडल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर ही प्रोसेस तुमच्या सोलार कृषी पंपाची जी प्रोसेस आहे ते लवकरात लवकर होऊन जाईल आणि जितके तुम्ही दिवस टाळताल तितके दिवस तुम्हाला लेट होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर कंपनी निवडा. तर अजून एक प्रश्न आहे की कंपनी कोणती निवडावी, तर शेतकरी बांधवांनो, आता सध्या ही जी प्रोसेस आहे ती खूप डिले पण आहे आणि जे जुन्या कंपन्या आहेत त्या जुन्या कंपन्या सध्या आता उपलब्ध नाहीत, कारण त्यांचे रिव्ह्यू खूप चांगले होते. आता नवीन कंपन्या आल्या त्याच्यामुळे सगळ्या कंपन्या अनोळखी आहेत, त्यामुळे कुठली कंपनी चांगली आणि कोणती कंपनी चांगली नाही हे सांगणं सध्या तर अशक्य आहे. त्यामुळे जर शासनाने ही कंपन्या निवडल्यात म्हणल्यास काहीतरी ह्या कंपन्या चांगल्याच असतील, त्यामुळे तुम्ही कोणती कंपनी लवकरात लवकर निवडा. आणि हो, तुम्ही कोणती कंपनी निवडता ते पण कमेंट करून नक्की सांगा, कारण की जे शेतकरी बांधव आहेत दुसरे सुद्धा तुमची कंपनी बघून निवडू शकतात आणि ज्यांनी निवडली नसेल ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतील की कंपनी कोणती निवडावी, वेंडर कोणता निवडावा. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहण्याचा प्रयत्न केला की वेंडर सलेक्शन आहे, तिचं ऑप्शन आलेलं आहे, हे ऑप्शन किती दिवस राहतं आणि वेंडर सलेक्शनमध्ये वेंडर कुठली कंपनी निवडा हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.